महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या विजयासाठी मानकापूरच्या शिवाजी येडवान यांनी चंदूर ते कबनूर पर्यंत घातला दंडवत. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांच्या विजयासाठी मानकापूरचे आवाडे समर्थक कार्यकर्ते व कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी बाळूमामा भक्त शिवाजी येडवान यांनी चंदूर येथील जागृत ग्रामदैवत श्री महासिद्ध मंदिर येथून कबनूर लक्ष्मीनगर येथील श्री सद्गुरू संत बाळूमामा मंदिर पर्यंत सुमारे चार किलोमीटर अंतर दंडवत घालून देवाला साकडं घातलं. यावेळी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील सुज्ञ मतदार बंधू भगिनींनी येत्या दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी मतदान यंत्रांवरील डॉक्टर राहुल आवाडे यांच्या नावासमोरील चार नंबरच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं असा संकल्प करून देवाला साकडं घालून दंडवत घातलाय असं सांगितलं. यापूर्वी देखील शिवाजी येडवान या कार्यकर्त्यांनी सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी इचलकरंजीचे लोकप्रिय आमदार प्रकाश आवाडे यांना यांच्या विजयासाठी मानकापूरचे जागृत ग्रामदैवत श्री मलकार सिद्ध मंदिर गावातील येथून इचलकरंजी राजवाडा डीकेटीई येथील श्री वनमाळ सिद्ध बिरदेव मंदिरपर्यंत सुमारे सात किलोमीटर अंतर दंडवत घातला होता असे उपस्थित आवाडे समर्थक कार्यकर्त्यांनी सांगितलं. यावेळी चंदूर येथील श्री महासिद्ध मंदिर येथून दंडवत घालत असताना या ठिकाणी सभापती महेश पाटील व आवाडे समर्थक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रोत्साहन देत चंदूर गावातील मतदार महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांनाच मतदान देऊन मोठ्या मताधिक्याने निवडून देतील असं सांगितलं. सदर माहिती मिळताच महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांच्या कन्या कुमारी समायरा राहुल आवाडे यांनी कबनूर लक्ष्मीनगर येथील श्री सद्गुरू संत बाळूमामा मंदिर येथे तात्काळ येऊन आवाडे कुटुंबियाप्रती असलेली एका सर्वसामान्य कार्यकर्त्याची निष्ठा व प्रेम पाहून श्री सद्गुरू संत बाळूमामा चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतला आणि आपली सदिच्छा व्यक्त केली. याप्रसंगी जवाहर साखर कारखान्याचे इमटेकचे अध्यक्ष सर्जेराव हळदकर, सदस्य वृषभ ऐतवडे, अमोल वनवाडे, प्रवीण वठारे, सागर चौगुले, सूरज चौगुले, भाऊसो धनगर, रमेश आवटे, ऋषिकेश पुजारी, प्रकाश पुजारी, सिद्धेश पाटील आदींसह चंदूर व कबनूर येथील आवाडे समर्थक कार्यकर्ते व बाळूमामा मंदिराच्या संयोजिका सौ कल्पना नामदेव यमगर आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.